हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत? बरे आहेत ना? बरंच असलं पाहिजे. तर आज आम्ही चाललेलो आहोत कोकणात शिमग्यासाठी गावात. तर गावाला जाण्यासाठी आज आमचा बाईकचा प्रवास आहे. पहिल्यांदाच आम्ही आज बाईकवरून प्रवास करत आहोत. बाईकचा प्रवास कसा होतो, काय होतो काही माहीत नाही आहे, पण पहिल्यांदाच आमचा प्रवास आहे. आता आम्ही जस्ट घरात निघालो आहे, पेट्रोल पेट्रोल भरले आता जस्ट. तर आता आमचा प्रवास हा सुरू होणार आहे गावाला जाण्यासाठी. तर बघू शकता माझे मिस्टर आणि मी, आमचा बाईकचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि आयुष्यातील पहिल्यांदाच आम्ही असं बाईकने चाललेली आहे. मी कधी गेली नाही अशी बाईकवरून, माझे मिस्टर गेलेले आहेत, पण माझा तर हा पहिल्यांदाच प्रवास आहे. इथून जवळजवळ 350 किलोमीटर एवढं आमचं कोकण आहे. आणि कोकण म्हटलं तर स्वर्गच, तुम्हाला तर माहीत आहे. कोकणात जाण्यासाठी आमच्या सणाला तर आम्ही आतुरतेने जातो. आणि जसं तुम्ही म्हणता की तुम्हाला देव भेटायला येतो, पण तसं नाही, आमचा देव आम्हाला भेटण्यासाठी आमच्या घरी येतो मैत्रिणी. तर आता आम्ही पळस्पे फाटा क्रॉस करून आता गोवा हायवेला आलेलो आहे. तर बघू शकता मागे पूर्ण मोठा गोवा एक्सप्रेस हायवे हा. आता एकविरा ही हॉटेल आहे इथे, इथे आम्ही जस्ट आता थांबलेलो आहेत. माझे सासरे आहेत ते येत आहेत ना, तर ते लोक रिक्षावरून येत आहेत. तर ते आले की आम्ही मग इथून एकत्र निघणार, मग मागे पुढे होऊन आम्ही भेटू ना एकत्र. म्हणजे रात्रीचा प्रवास आहे, कारण आम्ही फर्स्ट टाइम बाईकने चाललेलो आहोत म्हणून, त्यामुळे कसं एकत्र गेलेलं कधी पण चांगलं असतं. तर माझे मिस्टर आणि मी दोघं पण, आमची बाईक ची बॅग बिग अशी लावून एका साईडला गावाला जायचं म्हणजे सगळंच घेऊन जावं लागतंय. बघू शकता ही माझी नणंद, ही मोठी, ही माझी दुसरी नणंद, ही माझी काकी सासू, हे माझे काका आहेत. काका हाय करा, हाय. आणि हा आमचा सगळ्यांचा लाडका बबली भाऊ, यो यो. तर आता हे लोक रिक्षाने, आता आम्ही हे लोकांनी आमची बाईक इकडे आहे आणि आता हे लोक रिक्षाने आहेत. तर आता बघू आता पुढचा प्रवास कसा होतो काय होतो ते नक्कीच सांगेल. तर व्हिडिओ फक्त पॉपकॉर्न खात आहेत.
पॉपकॉर्न खात खात डीमार्टचे पॉपकॉर्न, डीमार्टचे.
डीमार्टचे आहेत काय? आता आपण आलेलो आहोत हॉटेल ऐश्वर्या इथे. हॉटेल ऐश्वर्या हे पेन इथे आहे. तर हा जो मेन हायवे आहे हा गोवा एक्सप्रेस हायवे आहे. गोवा एक्सप्रेस हायवेलाच लागून हे हॉटेल ऐश्वर्या आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर हॉटेल आहे आणि हॉटेलची चव पण भारी आहे एकदम. तर नक्कीच तुम्ही पण देखील या हॉटेलला व्हिजिट करा. आता आपला परत प्रवास सुरू झालेला आहे पुढचा. आता आपण हॉटेलमधून निघून आता आपला पुढच्या प्रवासाला चाललेलो आहे. तर बघा इथे काकांची रिक्षा आणि इथे आम्ही, असं आम्ही मागे पुढे मागे पुढे असं करत चाललेलो आहोत, कारण का आम्ही एकत्र चाललेलो आहोत मागे पुढे, कारण का रात्रीचा प्रवास आहे आणि आम्ही पहिल्यांदाच करतात. काका पण ऑटोने आणि आम्ही बाईकने प्रवास पहिल्यांदाच करतोय. मजा आहे की फॅमिलीसोबत प्रवास करणं तर खूप आनंदाचीच गोष्ट असते कधी पण, कारण का फॅमिली ही आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असते लाईफमध्ये. कारण का फॅमिली आहे तर आपण आहोत असं एक आहे. कारण काय बोलतो ना, जिथे घरात कोण नाही ना त्या घराला अर्थ नसतं. फॅमिली बरोबर एन्जॉय करणं ती वेगळीच मजा असते. तर चला आता पुढचा प्रवास सुरू होतोय मैत्रिणी, आणि थंडी पण वाजायला खूप लागलेली आहे, गारठा पण खूप आहे. तर चला पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आता सुरू झालेला आपला कशेडीचा बोगदा. चाकणवाल्यांना शिमग्या गावात जाऊ बोगदा चालू ठेवला होता, कारण का चाकरमान्यांना होणारा त्रास हा होऊ नये ह्यासाठी चाकरमान्यांसाठी बोगदा चालू केला. पण बोगद्याचा प्रवास एकदम खूप अर्धा तासाचा पण नव्हता बोगद्याचा प्रवास. आणि जेवढा आपण वरून जातो ना, 1.5 तास लागतो वरून घाटातून, त्याच्यापेक्षा इथं आहे ना आपण बोगद्यातनं गेलो की कमी वेळ. पण ना हा वन वे आहे, टू वे नाही आहे. म्हणजे आपण आता जाताना चालू आहे पण येताना आपण रिटर्न येऊ शकत नाही. तर बोगदा कसा वाटला नक्की सांगा. जस्ट चिपळूणमधून CNG भरलेला आहे काकाच्या रिक्षामध्ये आणि आता इथून आमचा प्रवास परत सुरू झालेला आहे. आता चिपळूणपासून सावर्डे, पुढचं स्टेशन जे आहे ते सावर्डे. पण बघाल तर मैत्रिणींनो, आता सकाळचे पहाटेचे बरोबर 5 वाजून गेलेले आहेत, 5:15 झालेले आहेत. पण एवढा गारठा आहे ना गावाला, विचारू नका, खूप खूप गारठा आहे. आणि खूप मस्तपैकी असं वातावरण आहे गावाला, थंड. आपल्याला मुंबईत किती गरमी होते, इथे पूर्ण थंड थंड वातावरण. आणि लाइटिंग तर बघा मुंबईसारखं, फुल मुंबईसारखं लाइटिंग आणि एकदम भारी वाटतंय वातावरण, मस्तच. <laughs> गाव में चले. थंडी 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 एकदम बाबा, गारठा आज हो लय थंडी आहे गावाला मैत्रिणीनो, लय लय थंडी आहे. कोकणात येत असाल ना तर येताना चादरी बिदरी घेऊन येवा बाबा, एवढी थंडी माहित नव्हतं. आता रस्त्यांची कामं चालू आहेत ना जिथे इथं, पण रात्रीचं वातावरण पहाटे पहाटे म्हणजे 5 वाजताचं वातावरण बघा कसलं एकदम बाबा डेंजर.
हे तो ब्रिज पडला होता बघ.
आता आमच्या बामण्याचं गाव येणार आहे थोड्या वेळाने, आमच्या गार्गीताईचं गाव येणार आहे थोड्या वेळाने. आपली सर्वांची लाडकी गार्गीताई, गार्गी चव्हाण ताईचं पण गाव येणार आहे मैत्रिणींनो. तुम्हाला नक्कीच दाखवेल माझ्या बहिणीचं गाव, लय भारी, गार्गी चव्हाण.
फ्लायओव्हर पडला होता, ब्रिज पडला होता.
अच्छा हा हा फ्लायओव्हर पडला होता तो ना. अयो हे बघा, हे चिपळूण मधलं फ्लायओव्हर पडला होता ना, की मध्ये ऍड दाखवत होते, तो हा फ्लायओव्हर. बापरे केवढा, म्हणजे दुखापत नाही झाली म्हणून नशीब कोणाला, तेच ना. बापरे. तो मैत्रिणींनो, हा जो फ्लायओव्हर आहे ना हा पडला होता मध्ये, माहितीये का, नशीब कोणाला दुखापत नाही आली. नवीन काम चालू आहे, काम चालू होण्याच्या आधीच पडला. म्हणजे बघा काय हालत आहे बापा, नशीब कोण नव्हतं म्हणून, नाहीतर किती हालत झाली असती बेकार.
कोण आहे हा अनिकेत? अरे ती रील्स आहे, ती बायको त्या नवऱ्याला अनिकेत म्हणते आणि ती रोज ते त्याला विचारते, अनिकेत अनिकेत आज काय खाणार?
आज काय झालं नाही काय याच्यामध्ये बोलतो तुला घाला.
तर वहिनी ती रिॲक्शन होती ना ती वेगळी होती त्यांची वहिनीची. आणि स्वतःची पण.
Thank you काका.
चलो चलो, कॉफी कॉफी लो, coffee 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 coffee.
Coffee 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 coffee.
30 रुपया, 30 रुपया, उधर से 20 रुपया, इधर से 30 रुपया. <laughs>
30 रुपये द्या.
ओ ओ काका, केक दे हो तो. Cake cake.
Cake पाहिजे त्यांना.
त्याप्रमाणे आपलं सतीश बामणे यांचं गाव आहे हे आता. हे बोलतात ना कडवई, कडवई इथे आता आम्ही आलेलो आहे. इथे आसपास सतीश बामणे याचं गाव आहे. आमचा भाऊ आहे सतीश बामणे, त्याचं गाव आहे. तर सतीश, आम्ही तुझ्या गावाच्या इथे आलेलो आहोत. तर आता जस्ट पोहोचलो आहोत तुझ्या गावाच्या इथे. खूप आनंद वाटला, तुझी आठवण पण आली, खूप मिस केला सतीश तुला खरंच. सतीश एक आपला फॅमिली मेंबरच आहे आपल्यासाठी, माझ्यासाठी तरी, कारण का आजपर्यंत यूट्यूबवर मला त्यांनी खूप सपोर्ट केला, खूप हे केलं आणि एक सख्या भावासारखाच आपला एक भाऊ आहे सतीश. तर खूप मजा येते कोकणात गावी आल्यावर, एकदम भारी वाटतंय सकाळी सकाळी एकदम. हे कसबा गाव आहे, संगमेश्वरमधील खूप फेमस गाव कसबा आहे की नाही स्वप्नील? काय बोलतो, ऐतिहासिक, ऐतिहासिक काय म्हणजे कसबा तुम्ही जर ऐकलात, महाराजांची स्टोरी जर ऐकलात तर त्यामध्ये तुम्हाला माहीत पडेल कसबा गाव खूप प्रख्यात गाव आहे हा कसबा गाव. हा आमचा संगमेश्वर आहे आता आलेला संगमेश्वर, आता डेपो येईल आमचा. असं गावचं वातावरण बघा, आपल्या मुंबईच्या दगदगीच्या वातावरणात आणि धूळ हे ते पोल्युशनपेक्षा खरंच आपल्या गावचं निसर्गरम्य वातावरणात खरंच मैत्रिणींनो खूप छान वाटतंय. गावाला आल्यानंतर एक खूप वेगळाच म्हणतात ना एक आनंद, खरंच खूप मनापासून सांगते, खूप मला एवढं एवढं मस्त वाटतंय ना. बामण्यानो संगमेश्वर डेपो इला, संगमेश्वर डेपो. आता संगमेश्वरातून टर्न घेतला हो. <laughs> हे बघा अण्णा, हे बघा बुरुंबी तेरे इथे आलेली. आता मी माझ्या वडिलांची शाळा आहे, माझे वडील इथे शाळेत होते शिकायला पहिले. बुरुंबी तेरे मामा आजोबांकडे राहायला असताना माझे वडील इथे बुरुंबी तेरे इथे शाळेत यायचे. तर अण्णा बघा मी बुरुंबी तेरे इथे पोचलेली आहे. आता तुम्हाला मी दाखवते माझ्या गावाकडे जाण्याचा रस्ता, म्हणजे माझ्या माहेरी. तर आता तुम्हाला दाखवते बघा, हा जो रोड जो आतमध्ये गेलाय ना मैत्रिणींनो, हे बघा इथून जो हा रोड आत गेला ना, हा डायरेक्टली माझ्या गावाकडे, म्हणजे माझ्या आंबवली, माझं गाव माहेर आहे ते आंबवली आहे, ते तिकडे हा रोड गेलेला आहे मैत्रिणींनो. खरंच म्हणजे जेव्हा पण मी आली ना इकडे, की म्हणजे इकडे आल्यानंतर एकच फिलिंग की आता पुढे कोसुंब आहे, कोसुंबच्या इथून आमची गाडी निघते ती इथे डायरेक्ट आंबोली फाटा, इथून डायरेक्टली आमच्या आंबोलीत जायला हा रोड गेलेला आहे. हे जे येईल ना हे कोसुंब आहे. येस, मराठवाडी, मराठवाडी.
आता सीएनजी ला प्रेशर होता का इकडे? प्रेशर होता.
हे आता कोसुंब आहे बघा, इथे आमची गाडी थांबते आणि इथून मग आम्ही पुढे जातो. आमच्या गावाकडे जायला हा रोड आहे. माझी गाडी जेव्हा मी मुंबईवरून येते तेव्हा इथेच थांबते, होल्ड होते. आणि इथून मग आमच्याकडे आंबोलीला जाण्यासाठी, म्हणजे आंबोली मराठवाडी तिकडे जाण्यासाठी आम्हाला दुसरी बस पकडावी लागते परत. आता हा जो रोड गेलेला आहे हा पूर्ण देवरुखला रोड गेलेला आहे, सरळ स्टेट साडवली देवरुख पूर्ण रोड हा तिकडे गेलेला आहे. शेवटी गाव तर गाव हो मैत्रिणींनो, कारण का आपलं माहेरी जेव्हा आपण यायचो पहिल्यापासून तेव्हा आठवणी असतात काही. गावाला आली, कुसुंबात आली, कुसुंबात. तर आता आपण जस्ट कोरला सोडलेला आहे. आता आमच्या गावामध्ये एंटर झालेला आहे. म्हणजे कोरला म्हणजे आमचा फाटा आला, तर फाटा आता क्रॉस करून आम्ही आता पुढे सगळे चाललेले आहे. ती पूर्ण फलटण आहे आमची. आणि आता आम्ही इथून निघालेलो आहोत. मी आणि स्वप्नील इथे. खूप रात्रभर एकदम दमलो, एकदम कंटाळा पण आला नाही. आता पुढचा प्रवास सुरू झालेला आहे. आता घरापर्यंत म्हणजे अर्धा म्हणजे झालंच, तर आता घरी पोहोचूच आम्ही म्हणा. आता हा जो रोड जातो ना हा डायरेक्ट आमच्या घराकडे 7 किलोमीटर, म्हणजे आमचा जो कोरला फाटा आहे त्या कोरला फाट्यापासून ते आमचं घर 7 किलोमीटर बरोबर अंतर आहे. पण प्रवास खूप छान झाला मैत्रिणींनो, मस्त मजा आली, एन्जॉय केलं. आणि असं वाटलंच नाही की अरे बाईकने प्रवास करतोय या ऑटोने रिक्षा करतो प्रवास करतोय. पण फॅमिली असल्यामुळे ना सगळे हॅपी होतो आणि मजा आली, मस्ती मजा मस्ती, थांबवत थांबवत गाडी, खूप मस्त प्रवास झाला, छान आहे. तुम्हाला माझ्या गावचा व्ह्यूज दाखवते, खूप छान व्ह्यू आहे, तुम्ही पण बघून घ्या. असा आहे आमचा कोकण, विशालगडाच्या पूर्ण पायथ्याशी. हे जे डोंगर वगैरे दिसत आहेत ना हे पूर्वीपासूनच आहे. म्हणजे आता आमचं घर पण तुम्ही बघाल ना विशालगडाच्या बरोबर पायथ्याशी आहे. असा हा रोड जातो कोकणातला. गाव तर बघा ना, गावातला व्ह्यू तर बघा एकदम भारी, मस्तच. फक्त रस्ते जरा थोडे बरोबर नाही, ते रस्त्याचं काम झालं ना एकदा नीट की मस्तच प्रवास होईल. थोडी दगदग होते, धाडधूड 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 धाडधूड, जरा पाठीचे मणके काय राहायचे नाहीत. बघू आता गावातली मंडळी कधी गावातली बघा, मच्छीवाले बघा, मच्छी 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 मच्छी. आमचं गावातच आहे कोकण, पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात आहे. कशी वेगवेगळी वाड्या लागतात ह्या. आमचा गाव जो 18 वाड्यांचा गाव आहे, प्रभानवल्ली गाव. आता हा प्रवास आमचा असा सुरू झालेला आहे मस्तपैकी, खूप छान असा.